एक उदाहरण आहे. काय? अजामेळ नावाच्या ब्राह्मणाचं उदाहरण आहे. अजामेळ नावाचा ब्राह्मण त्या ठिकाणी होता. कान्य कुब्जे द्विजे कश्चित दासीपती अजामिळ नामना नष्टो नामना नष्ट सदाचारो दाशाम संसृती दूषितः. एक कान्य कुब्ज देशामध्ये, कन्नौज देशामध्ये अजामेळ नावाचा ब्राह्मण राहत होता. खूप सुशील, शांत, ज्ञानी, धर्म कार्यामध्ये पारंगत असणारा भगवत भक्त होता. पण सज्जनो ऐका, माणसाच्या अंतःकरणामध्ये, मनामध्ये दोन इंद्रियाने वासना प्रवेश करतात, काम प्रवेश करतो. ते दोन इंद्रिय आहेत, एक कान आणि दुसरे डोळे. सर्वात खतरनाक इंद्रिय आपल्या शरीरामध्ये कोणते असतील तर ते कान. आणि मला सांगा, रावणाचा नाश कसा झाला हो? रावण साधा नव्हता महाराज. जगाच्या पाठीवरती प्रथम मातृभक्त होऊन गेला तो रावण, प्रथम शिवभक्त होऊन गेला तो रावण. प्रकांड पंडित, चार वेद मुखोद्गत होते रावणाचे. मातृभक्त होता. आपल्या आईच्या इच्छेकरता, आपल्या आईच्या इच्छेपूर्ती करता कैलास हलवला रावणाने, आत्मलिंग आणलं महादेवाचं. असा रावण होता. पण नाश का झाला माहिती आहे तुम्हाला? रावणाचा सर्वनाश झाला कशामुळे माहिती आहे? तुम्ही मला सीतेचं हरण केलं, करू द्या ना. सीतेचं हरण केलं म्हणून, सीता मातेचं हरण केलं म्हणून रावणाचा सर्वनाश नाही झाला. ऐका, त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे, रावणाची बहीण आहे. कोण? कोण? शूर्पणखा. त्या नकटीमुळे वाटोळ झालं रावणाचं. फिनफिन करत आली, नाक तोडले. कोण? नाक कान तोडलं लक्ष्मणाने. आले फिनफिन करत गेले होते रावण आपल्या रामप्रभूजीकडे लग्न करण्याकरता. रामप्रभूजी नकार दिला, लक्ष्मणजी नाक कान काटले आणि तिला वाटलं अरे हे नक्त नाक करून घेण्यापेक्षा आता ह्यांचा बदला गेल्याशिवाय राहणार नाही म्हणून आली भावाकडे. रावण महाराज, रावण महाराज, रावण महाराज. काय झालं? मी वनामध्ये फिरत असताना दोन पुरुष पाहिले आणि त्यांच्यासोबत सुंदर स्त्री आहे. त्रिलोक्याच्या त्रिलोक्यामध्ये जे काही सुंदरी आहेत, स्वर्गातले अप्सरा आहेत, त्यांच्या सौंदर्याला लाजवेल अशी एक सुंदर स्त्री त्यांच्यासोबत आहे. आणि ती स्त्री तुम्ही त्रिलोक त्रिलोक विजेता रावण आहात आणि ती स्त्री तुम्हाला शोभेल, तुम्हाला अन्याय करता मी गेले होते. बघा खोटं बोलली. काय म्हणली? गेली होती स्वतःचं लग्न ठरवण्याकरता. कोण? शूर्पणखा. आणि रावणाला काय सांगते की ही त्रिलोक विजेता रावण तुम्ही आहात आणि अशी सुंदर स्त्री तुम्हाला शोभते, तुमच्याकरता अन्याय करता मी गेले, पण त्या पुरुषांनी माझे नाक कान काटले, मला आणू दिलं नाही.
आणि त्या स्त्रीचं वर्णन करून त्या ठिकाणी जेव्हा सीतामातेचं रूपाचं वर्णन करून जेव्हा रावणाला सांगितलं, ते कानाने ऐकलं आणि काम वासना रावणाच्या कानातून मनामध्ये प्रवेश केला. आणि रावण त्रिलोक विजेता रावण नवग्रहाच्या पायऱ्या होता होत्या, शासनावर जाण्याकरता नवग्रहाच्या पायऱ्या होत्या. आणि जो शनी आहे ना, शनी महाराज, लोक म्हणतात शनीची दृष्टी पडू नये डोळा अंगावरती, म्हणून रावणाने शनीला आ बांधून पायाखाली टाकला होता. कुठं? पालता. इतका खतरनाक रावण होता महाराज. पण वाटोळ झालं बहिणीचं ऐकल्यामुळं. काम प्रवेश केला आणि लंका सोडली, साधूचा वेश धारण केला आणि पंचवटीमध्ये आला आणि सीतामातेचं हरण केलं आणि रावणाचं वाटोळ झालं. तसं ऐका, कान चांगले ठेवा, कानाने चांगलं ऐका आणि डोळ्याने चांगलं पहा. अजामेळ नावाचा ब्राह्मणाचा नाश इथे कुठे झाला? वनामध्ये समिधा आणण्याकरता गेले आणि समिधा आणण्याकरता जात असताना वनामध्ये एक जार पुरुष आणि जार स्त्री समागम करत असताना याच्या दृष्टिक्षेपात पडले, पाहिलं आणि मनामध्ये डोळ्यातून काम प्रवेश केला आतमध्ये आणि काम वासना निर्माण झाली आणि त्या स्त्रीकडे गेले आणि त्या स्त्रीला आपल्या घरी आणलं. आणि त्या स्त्रीला धन पाहिजे होतं, त्या धन पाहिजे धन देण्याकरता चोरी करू लागला. डकेर सर्व ब्राह्मण कर्म सोडलं, वेद सोडलं, शास्त्र सोडलं, भजन सोडलं, गळ्यातली माळ तोडून टाकली. महाराज अजामेळ नावाच्या ब्राह्मणांनी गळ्यातली माळ तोडून टाकली, वाईट कर्म करू लागला. आणि बरेच दिवस गेले आणि त्या ब्राह्मणापासून, त्या स्त्रीपासून, त्या वेश्येपासून अजामेळ नावाच्या ब्राह्मणाला नऊ पुत्र झाले. नऊ पुत्र झाले महाराज. आणि नामाची ताकद काय असते, सुखदेवजी महाराज सांगतात, राजन अचानक अयोध्येकडून वृंदावनला जाण्याकरता साधुसंत मुनी निघाले आणि त्यांचा मुक्काम त्या कन्नौज देशामध्ये अजामेळ नावाच्या ब्राह्मणाच्या गावी पडला. आणि गावामध्ये विचारलं संत साधू संतांनी, या गावामध्ये कोणी हरिभक्त आहे का, कोणी भगवत भक्त आहे, कोणी वैष्णव आहे का, आम्हाला मुक्काम करायचे त्यांच्या घरी. काही गावातले टवाळ लोक होते महाराज चांडाळ चौकडी, आणि त्यांनी त्या अजामेळ नावाच्या ब्राह्मणाची टिंगल करण्याकरता, संतांची टिंगल करण्याकरता सांगितलं, जा एक अजामेळ नावाचा ब्राह्मण आहे, भक्त आहे, तो महावैष्णव आहे. होता का तो वैष्णव? डकेत होता, चोरी करणार होता, पापी होता, पण टिंगल करण्याकरता गावातल्या मुलांनी काही सांगितलं आणि संत साधू संत त्यांच्या घरी गेले, दारात हाक मारली, अजामेळ भक्तांचं घर हेच का? मधून अजामेळ तेव्हा शिकारीसाठी गेला होता, मध्ये स्त्री होती, ती वेश्या बाहेर आली आणि पाहिलं कोण, आम्ही त्या ठिकाणी यात्रेकरू आहोत, आम्हाला इथे मुक्काम करायचे. गावातील लोकांनी सांगितलं की हा अजामेळ भक्तांचं घर आहे. त्या वेशीच्या डोळ्यातून पाणी आलं. तिच्या आईने त्या सांगितलं होतं, बाळा जीवनामध्ये साधुसंत भेटल्यानंतर त्यांना कधीही खोटं बोलायचं नाही. ते सांगितले असं असं त्या ठिकाणी सर्व भाग्य सांगितली. साधुसंत जाण्याकरता निघाले, पण वेशीने हाक मारली, थांबा, मी तुम्हाला माझ्या हाताने अन्न करून घालू शकत नाहीये, मी भोजन तुम्हाला वाढू शकत नाहीये, पण मी तुम्हाला कोरडी समिधा देऊ शकते. तुम्ही इथेच तुम्ही इथेच झाडाखाली मुक्काम करा, इथेच भगवंताला भोग लावा आणि उद्या उद्या सकाळी उठून तो तुमच्या त्या ठिकाणी मार्गक्रमण करा. सांगितलं, शिदा दिला, त्या साधू संतांनी तयार केला, भगवंताला भोग लावलं. तेवढ्यामध्ये मध्यरात्री झाली, तेवढ्यामध्ये अजामेळ आला. त्यांनी पाहिलं दारामध्ये, अरे साधू संत, आणि माझ्या दारामध्ये साधू संत. ए तुम्ही कुठून आलात, कशा करता आलात माझ्या दारामध्ये, तुम्हाला माहित नाही मी कोण आहे. तो आवाज ऐकला आपल्या पतीचा आणि ते वेश्या बाहेर आली, सांगितले, ए काय बोलताय त्यांना, ते साधू संत आहेत, त्यांना बोलायचं नाही. घाबरत होता पत्नीला. ठीक आहे ठीक आहे, तू म्हणते ना, तू सांगितलं ना यांना इथे थांबण्याकरता, हो ठीक आहे, काय अडचण नाही. जेवण वगैरे झालं. सकाळच्या वेळेस साधू संत जेवत होते, त्यातले जे काही महंत होते त्यांनी विचार केला, अरे अजामेळ नावाच्या ब्राह्मणाचा आपण अन्न खाल्लेलं आहे, या भक्ताचं अन्न खाल्लेलं आहे, याचा उद्धार केला पाहिजे, उद्धार केला पाहिजे. काय केलं पाहिजे? हा गायत्री मंत्र म्हणणार नाही, तीर्थयात्रा करणार नाही, हा कुठे धामामध्ये जाऊन साधना करणार नाही, गाथा वा ज्ञानेश्वरी कुठल्याच प्रकारचे ग्रंथ हा वाचणार नाही, शास्त्र वाचणार नाही, मग कल्याण कशाने होईल? विचार केला ना सकाळच्या वेळेस ब्रह्ममुहूर्तावरती संत उठले, सर्व नित्यक्रम आटो आपोट त्या ठिकाणी पूर्ण केला. दिवस उजळला आणि संत जाण्याकरता निघाले आणि अजामेळाला हाक मारले, अजामेळ इकडे ये, आम्ही तुझ्या घरचं अन्न खाल्लेलं आहे, भोजन केलं आहे, आणि शास्त्र नियम असा आहे की अन्न ज्या घरी केलं जातं त्या घरून साधू संतांना दक्षिणा दिली जाते. दक्षिणा दिल्याशिवाय त्या अन्नाची परिपूर्णता होत नाही, तो यज्ञ सफल होत नाही, हा नियम आहे. भोजन झाल्यानंतर साधू संतांना यथाशक्ती जे काही असेल ते वस्त्र म्हणा, दक्षिणा म्हणा, जी यथाशक्ती आहे ते दिलं पाहिजे, आणि तू आम्हाला दक्षिणा दे. अजामेळ म्हणू लागला, दक्षिणा आणि मी तुम्हाला तुम्हाला मी लुटलं नाही, हेच तुमची दक्षिणा आहे. अरे अजामेळ, तुझ्याकडून आम्हाला पैशाची पैशारूपी दक्षिणा नकोय, एक तू आमचं वचन ऐक, हीच आम्हाला दक्षिणा आहे. सांगा काय पाहिजे? ते सांगितलं, तुला पुत्र किती आहेत? नऊ आहेत.
आता माझी पत्नी गर्भवती आहे. साधू संतांनी सांगितलं, जेव्हा तुला दुसरा हा मुलगा होईल दहावा, तेव्हा एक काम कर अजामिळ, तुझ्या पुत्राचं नाव नारायण ठेव. एवढंच ना? हो ठीक आहे, एवढंच. साधू संत निघून गेले आणि सुखदेवजी महाराज म्हणतात, राजन, साधू संत किती सोपा मार्ग सांगतात तुम्हा आम्हाला. एवढा पापी होता, महापापी होता, पण इतकं सोपं साधन सांगितलं, इतकं सोपं साधन सांगितलं उद्धारासाठी की फक्त नारायण तू देवाचं नाव घे असं नाही सांगितलं, पण तुझ्या पुत्राचं नारायण नाव ठेव आणि त्या तुझ्या त्या पुत्राला तू नारायण नारायण जेव्हा साध म्हणते अजामिळ म्हणेल तेव्हा आपोआप नामस्मरण होईल. कारण नामस्मरण ज्ञान ही ज्ञान सामर्थ्य शक्तीची अपेक्षा करत नाही, लक्षात घ्या. ज्ञान नाम कसे घ्या उद्धार होतो. उलटा जपत सब जग जाना वाल्मिक भये ब्रह्म समाना. उलटच नामस्मरण केलं वाल्मिक ऋषींनी, ब्रह्मस्वरूप झाले. तुम्ही कसेही घ्या, नाम हे आपलं काम करतं. अग्नीला कसाही स्पर्श करा, अग्नी आपलं काम करत असतं. विष कसंही प्राशन करा, विष आपल्याला मारून टाकतं. तसं नामस्मरणाची ताकद एवढी आहे, कसंही नामस्मरण करा तर ते नामस्मरण आपला फळ देतं. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. आणि अजामिळाने आपल्या जीवनामध्ये आपल्या पुत्र पुत्राचं नाव नारायण ठेवलं आणि इतकं प्रेम झालं त्या पुत्रावरती. अखंड नारायण जेवला का, नारायण शाळेत गेला का, नारायण झोपला का, नारायण काय करतोय, नारायण कुठे, अखंड नामस्मरण त्या ठिकाणी करू लागला आणि पुत्राच्या उद्देशाने नामस्मरण होऊ लागलं आणि हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी पाप कमी होऊ लागलं आणि अंतकाळ जवळ आला. यम लोकातले यमदूत नेण्याकरता आले आणि तिथे तिथेच विष्णुदूत सुद्धा आले. यमदूतांनी फासा टाकला होता अजामिळ मेळ्याच्या गळामध्ये ओढण्याकरता, प्राण खेचण्याकरता. तेवढ्याच वेळामध्ये विष्णुदूत आले आणि सांगितलं, थांबा, हे आमचं गिराईक आहे, हे हरिभक्त आहे. तेव्हा यमदूत आणि देवदूतांचं खूप सुंदर संभाषण आहे. अरे हा पापी, हा दुष्ट आहे, हा दुराचारी आहे, महापापी आहे, हे आमचं गिराईक आहे, ह्याला नरकात नेऊन अनेक प्रकारच्या शिक्षा द्यायच्या, हजार वर्ष नरकामध्ये टाकायचे, इतका पापी आहे, हा वेश्यागामी आहे. देव देवांच्या दूताने सांगितलं तसं नाही आहे, हा पापी असेल पण याने अखंड नामस्मरण केलंय. कोणतं नामस्मरण केलंय? नारायण नारायण नामस्मरण केलंय. तर यमदूत सांगतात की याने देवाचं नाम नामस्मरण नाही केलं, मग याच्या पुत्राचं नामस्मरण केलं. विष्णुदूत म्हणतात याचा पुत्र आत्ता जन्माला आलेला आहे, माझ्या नारायणाचं नाव, माझ्या भगवान परमात्म्याचं नाव अनादिकालापासून आहे. आणि पुत्राच्या उद्देशाने अजामिळ नावाचा उद्धार झाला. बोले भक्त वत्सल भगवान की जय हो. पाप नष्ट होण्याकरता हे नामस्मरण साधन खूप सुंदर.